मुख्याध्यापिका श्रीमती कलावती माणिकराव पवार यांचा सेवापूर्ती व कृतज्ञता सोहळा संपन्न. श्री शिवाजीराव पाटील प्राथमिक शाळा, वाजेगाव, तालुका जिल्हा NANDED येथील मुख्याध्यापिका तथा अशोक विद्यालय शिक्षक संस्था, गौळ तांडा, तालुका कंधार, जिल्हा NANDED श्रीमती कलावती माणिकराव पवार यांचा सेवापूर्ती व कृतज्ञता सोहळा आज मोठ्या उत्साहात शहरात हॉटेल मिडलँड येथे संपन्न झाला. या सेवापूर्ती सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी एस एम साखरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यंकटेश चौधरी, अजय सरसे, खुशाल जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी अनेक मान्यवरांनी श्रीमती कलावती माणिकराव पवार यांच्या कारकिर्दीवर मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षक वृंद व प्रतिष्ठित व्यक्तींची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
मी बारा जून एकोणीसशे पंच्याऐंशीला सर्व्हिसला लागलेली आहे. त्यावेळेस अनुदान नव्हतं की मग काही नव्हतं. ही शाळा लातूरला असताना मी ती सर्व खटाटोप केलेली आहे. त्यानंतर चौऱ्याण्णवमध्ये भूकंप झाल्याच्या नंतर ही शाळा वाज वाजेगावला आलेली आहे. वाजेगावला आल्याच्या नंतर स संपूर्ण मोलमजूर करणारे लोक होते, दुर्गंधी चौथीकडे पसरले होते किंवा पाऊल ठेवायला जागा नव्हती. अशा ठिकाणी आम्ही ही शाळा राबवलेली आहे. आणि ही शाळा आणल्याच्या नंतर विद्यार्थी म्हणजे कोणता आहे कसा आहे हे ओळखू येत नव्हतं, कारण का संपूर्ण वीट वीट कामगार लोक होते आणि त्यांची अवस्था स्वच्छ नव्हती. घाणेरडे लेकरं कसे राहायचे कसे राहायचे आणि तशामधून मी विश्वनिर्माण केलेलं आहे. त्या मुलांना घरोघरी जाऊन, घरामध्ये जाऊन त्या मुलांना ओढून आणून शाळा दाखवलेली आहे. आणि आता ज्या वेळेस ते मुलांना मी ओढून आणून मी शाळेमध्ये बसवले, परंतु आता ती शाळा इंजिनियरला गेलेली आहेत माझी मुलं, कोणी डॉक्टरला गेलेले आहेत. आता अशा आठवणी तर भरपूर काही आहे. ज्यावेळेस आम्ही आमच्या मुलांना कबड्डीसाठी या मधुबनमध्ये नेलं होतं, तर त्या ठिकाणी मला वाटलं नाही की माझ्या मुली मुली इतक्या स्पष्ट म्हणजे स्पर्धामध्ये उतरतील अशा नव्हत्या. त्या मुली इतक्या जहाल असताना त्यांचा पराभव केला आणि माझ्या मुलांचा विजय झाला. त्यामध्ये मला खूप खूप आनंद झाला.
स्वभाव अतिशय चांगला आहे. मॅडम म्हणजे माझ्या आईच आहे, ते कुटुंबामधल्याच. अतिशय चांगला प्रोग्राम झालेला आहे. मॅडमचं म्हणणं आहे की सतत आपण शिक्षणाकडे वळलं पाहिजे, विद्यार्थी घडवले पाहिजे. विषयी अनुभव, सुखद दुःखद घटना पण भरपूर आहेत. माझे आई वडील वारले होते त्यावेळेस त्यांनी मला आधार दिला. ज्यावेळेस मी त्यांच्या शाळेमध्ये पहिल्यांदा जॉईन झाले त्यावेळेस मला एवढी माहिती नव्हती, त्यावेळेस त्यांनी पण मला आद-, आधार देऊन मला इथपर्यंत आणलं. माझं पण एकच वर्ष राहिलेलं रिटायरमेंटला. माझी शाळा अतिशय सुंदर चांगली आहे. आम्ही सगळे मॅडमच्या पाठीशी आहोत, मॅडम आमच्या पाठीशी आहे.